श्री शिवस्तुती. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी सकाळी. कारण सिंधू भवदुःखहारी तुजविन शंभो मज कोण तारी. रेवेंदु दावानळ पूर्ण भाळी सोतेच नेत्री तिमिरोत्रा जाळी. ब्रह्मणती श्याम दंतकारी तुजविन शंभो मज कोण तारी. जटाविभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनंतकारी तुजविन शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमानिवासा त्रिपुरांतकारी तुजविन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा श्रीविश्वनाथ म्हणती सुरांचा. दयानिधी जो गजचर्मधारी तुजविन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादी वंदी अमारधिनाद भुजंगला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजविन शंभो मज कोण तारी. कर्पूरगौरा गिरिजा विराजे हळहळकंठे निळाजी साजे. दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी तुजविन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी तुजविन शंभो मज कोण तारी. भूताधिनाथ अरि अंधकाचा तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी तुजविन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरी नंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहरी तुजविन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न लीला विनोदे करी कामभग्न. तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी तुजविन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जगळे विशाळ पायी रचितो ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी तुजविन शंभो मज कोण तारी. भगीरथीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी तुजविन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकाळ हरीच्या पंदारवी ती वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुजविन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराशी स्तुतु बोलवेना कैवल्यदाता म्हणू ज्या कळेना. एकग्रनाथा विषंगकारी तुजविन शंभो मज कोण तारी. सर्वतरी व्यापकी जो नियता तो प्राणलिंगा जवळी म्हणती अंगी उमाते गिरिरूपधारी तुजविन शंभो मज कोण तारी. सता तपस्वी असे कामधेनू सता सचेत शतकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी तुजविन शंभो मज कोण तारी. कर्पूरगौरा स्मरला विसावा चिंता हरी जो बसका सदैव. अंती सोहित सूचना विचारी तुजविन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चित्ताने चित्त हरी चित्त हरी तुजविन शंभो मज कोण तारी. सुखावसने सकळे दुःखाचे सुखाचे सुखा दुःखावसने टळती जगाचे. ध्येयावसने धरणी थरारी तुजविन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी माया त्याचु नादे भव शून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी तुजविन शंभो मज कोण तारी. शांती सोलिला वदनी विलासे ब्रह्मांड गोळे असून न दिसे. भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी तुजविन शंभो मज कोण तारी.
पीतांबरे मंडित नाभी ज्याची, शोभा जळितवरी किंकिणीची. श्रीदेवदत्त दुरितांतकारी, तुजविण शंभो मज कोण तारी. जीवाशिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्धस्वर गर्जिती वेदचारी, तुजविण शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुर चक्रधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वाहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुजविण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्पजाती, शोभे गळा मालेत माळी हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुजविण शंभो मज कोण तारी. अलक्ष्य मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे भवपैल तीरी, तुजविण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकाळा जिव्हाळा, मना जपरे शिव मंत्रमाळा. पंचाक्षरी ज्ञान गुहा विहारी, तुझाविण शंभो मज कोण तारी. एकांत एरे गुरुराज स्वामी, चैतन्य रूपी शिव सौख्य नामी. शिनले दाळबो साल भारी, तुजविण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पळू नको, तीर्थासी जाऊ नको. योगाभ्यास नको व्रते मये नको, त्रितपे नको ती नको. काळाचे भय मानसी धरू नको. दुष्टाशी शंकू ज्याची स्मरणे पतित तरिती, तो शंभू सोडू नको. श्री सांब सदाशिव प्रणमस्तु. शुभं भवतु.